नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सातशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक तीनशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक तीनशे आठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार आठशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक तीनशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक सातशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार आठशे सोळा क्विंटल, कारंजा बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार पाचशे क्विंटल, दोंडाईचा बाजार समिती जात लोकल आवक एक हजार दोनशे अकरा क्विंटल, अमळनेर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार पन्नास क्विंटल, मूर्तिजापूर बाजार समिती आवक लोकल जात लोकल आवक नऊशे क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला गव्हाची एकूण आवक होती एकोणतीस हजार चारशे पंचवीस क्विंटल आणि आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची एकूण आवक आहे तेवीस हजार नऊशे सोळा क्विंटल. म्हणजे जर आपण इथे बघितलं तर आवक ही पाच हजार पाचशे नऊ क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली इथे पाहायला मिळते. आणि जर आपण जास्तीत जास्त सर्वसाधारण दर दरांचा जर विचार केला गव्हांचा तर गहू दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर गव्हाला हा चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला गव्हाचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे जर बघितलं तर पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.